बालभारती कथा विश्व. छान अशी कविता इच्छा. रोज वाटे एका फुला कधी उडता येईल मला. रोज वाटे एका फुला कधी उडता येईल मला. हवं तिथं जाता येईल, भारी भारी मज्जा होईल. पाकळी पाकळी लागता पसरू, फुलच झालं फुलपाखरू. इकडून तिकडे उडत जाता, कोण त्याला आडवील आता. पाकळी पाकळी लागता पसरू, फुलच झालं फुलपाखरू. इकडून तिकडे उडत जाता, कोण त्याला आडवील आता. एक वात मिणमिणत मनात असे गुणगुणत, जर का मला उडता येईल भारी भारी मज्जा होईल. एक वात मिणमिणत मनात असे गुणगुणत, जर का मला उडता येईल भारी भारी मज्जा होईल. गुंगत असता सुटलं भान, वातीला फुलले पंख छान. राहील आता कशी घरात, काजवा होऊन गेली वात. पडल्या जागी तळ्यातलं पाणी, एकच विचार मनात आणि. पडल्या जागी तळ्यातलं पाणी, एकच विचार मनात आणि. आमचा आपला तळ खाली, पक्षी तेवढे उंच आभाळी. म्हणून त्याची वाफ झाली तळं सोडून वर निघाली. म्हणून त्याची वाफ झाली तळं सोडून वर निघाली. वाफेला मग पंख फुटले, ढग होऊन पळत सुटले. वाफेला मग पंख फुटले, ढग होऊन पळत सुटले. मलाही वाटलं घोडा व्हावं, माळावरून दौडत जावं. मलाही वाटलं घोडा व्हावं, माळावरून दौडत जावं. कधी वाटतं होऊन मासा, पाण्यात पोहत राहीन खासा. कधी वाटतं पक्षी व्हावं, आकाशातून उंच उडावं. कधी वाटतं पक्षी व्हावं, आकाशातून उंच उडावं. कधीच नाही का होणार असं, जसं मनात येतं तसं. कधी वाटतं पक्षी व्हावं, आकाशातून उंच उडावं. कधीच नाही का होणार असं, मनात जसं येतं तसं. छान अशी कविता. सगळ्या निसर्गाचं इथं वर्णन केलं आहे. कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. धन्यवाद.